ठीक आहे, चूक चला. संख्यारेषेवर अपूर्णांक दाखवणे. आज आपण संख्यारेषेवर हे अपूर्णांक कसे दाखवायचे हे पाहूया. बघा, संख्यारेषेवर एखादा अपूर्णांक दाखवायचा असेल तर जो अपूर्णांक दिलाय त्याचा छेद किती आहे त्या छेदा एवढे एककाचे भाग करायचे. म्हणजे आता आपल्याला तीन छेद पाच हा अपूर्णांक संख्यारेषेवर दाखवायचा आहे, तर शून्यापासून एक एककापर्यंत आपल्याला पाच भाग करावे लागतील. एक, दोन, तीन, चार आणि पाच. इथं आपण एक लिहायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या एककाचे सुद्धा पाच समान भाग करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. इथं दोन लिहायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. इथं तीन. ही झाली धन बाजू. आता शून्याच्या डावीकडं ऋण संख्या असतात. ऋण संख्यांसाठी सुद्धा एका एककाचे छेदा इतकेच म्हणजे पाच भाग करायचे. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच. इथं येणार ऋण एक. एक, दोन, तीन, चार, पाच, ऋण दोन, एक, दोन, अशा पद्धतीने. आता पहिला अपूर्णांक आपल्याला दाखवायचा आहे तीन अंश छेद पाच. तर तीन अंश छेद पाच म्हणजे एका एककाचे पाच भाग केल्यानंतर त्यातला तिसरा भाग, तीन भाग, एक, दोन, तीन. या ठिकाणी येणार तीन अंश छेद पाच, म्हणजे या पाच भागापैकी तीन. दुसरा आपण लिहूया, हा झाला लिहून. आता हा लिहूया सहा छेद पाच. सहा छेद पाच म्हणजेच शून्यापासून सहावी रेषा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. इथं येणार सहा छेद पाच. त्यानंतर दोन पूर्णांक तीन छेद पाच म्हणजे दोन पूर्ण आणि त्याच्या पुढे तीन काड्या. बघा, हे दोन पूर्ण आणि त्याच्यानंतर पाच पैकी तीन काड्या, एक, दोन, तीन. इथं दोन पूर्ण आणि तीन छेद पाच, दोन पूर्णांक तीन छेद पाच ह्याचं ठिकाण इथं आहे. त्यानंतर आहे ऋण सात छेद पाच. आता आपण ऋण बाजूला संख्या लिहूया. ऋण सात म्हणजे शून्यापासून सात नंबरला, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, ऋण सात छेद पाच. त्यानंतर ऋण एक पूर्णांक एक छेद पाच म्हणजेच ही संख्या ऋण एकच्या पुढं आहे. ऋण एक इथं आहे. त्याच्यानंतर ऋण एक नंतर पहिली रेषा म्हणजे इथं येणार ऋण एक पूर्णांक एक छेद पाच. तर अशा पद्धतीने संख्यारेषेवर अपूर्णांक संख्या कशा लिहायच्या हे आपण पाहिले. यामध्ये संख्यारेषेवर अपूर्णांक संख्या लिहिताना सर्वप्रथम अपूर्णांकाचे छेद बघायचे आणि छेदा एवढेच प्रत्येक एककाचे भाग करायचे आणि त्यानुसार मग संख्या आपण लिहायच्या.